हॅलो मित्रांनो, आपले स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल Krishna blogमध्ये. मग आपण पाहत राहा आमचे यूट्यूब चॅनल आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. पेट्रोल गाड्यांची किंमत बी वाढलेलं आणि पेट्रोलची बी किंमत भरपूर आहे. त्याच्यामुळे आपण इलेक्ट्रिक बाईक घ्यायचा विचार करीत असेल तर हे आमचे चॅनल पाहत राहा. हे रोकडोबा मंदिरापाशी आहे अकोल्यामध्ये. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. मग आपण त्यांच्या ऑनरला विचारणार आहेत की गाडी कोणती कितीपर्यंत आहे आणि चार्जिंग वगैरे किती टाईमात होते. मग एक गाडी आहे यश ड्रोम कंपनीचे. सर, आपलं या गाडीचं काय किंमत आहे?
ही गाडीची 68,000.
68,000. किती किलोमीटर रेंज आहे?
100 प्लस.
100 प्लस रेंज आहे. आणि चार्जिंगला किती टाईम लागतो?
4 ते 5 आवर्स.
4 ते 5 आवर्स लागतो का? मग हे गाडी सगळ्यात कमी किमतीचं आहे काय का याच्यापेक्षा कमी किंमत आहे?
सगळी सगळी कमी, त्याच्यात कमी किंमत आहे, त्याच्यात 45.
इकडे कमी किंमतीची गाडी आहे, परवडेबल किमतीत आहे. काय किंमत आहे याचं?
41,000.
41,000 किंमत आहे. आणि चार्जिंगला किती वेळ लागतो चार्जिंगला?
प्रति प्रति चार्जिंग 60 किलोमीटर चालते.
हां, वेळ किती लागतो चार्जिंगला?
5 तास लागते, 5-5.5 तास.
5-5.5 तास लागतो. 5 तासात 6 तासात होतो ना फुल चार्ज? फुल चार्ज होतो 5 तासात.
हो.
युनिट किती खर्च होत असेल अंदाजे एक गाडी?
हे पूर्ण चार्जिंगला 2 युनिट जातात.
2 युनिट जातं. आणि हे किती किंमत म्हणलं?
41,000 फायनल.
41,000 सगळ्यात कमी किमतीचे. म्हणजे जुनी गाडी बाईक घ्यायला गेलं तरी तुम्हाला 41,000 मोजावं लागतं. आणि हे नवीन गाडी भेटते, इलेक्ट्रिक गाडी आहे. आणि हे काय किमतीचं आहे? याचा लुक फार चांगला आहे, निळ्या कलरमध्ये स्टायलिश कलर आहे.
ही ॲक्टिवा बोलू का मी आता मी?
हा, बोला ना, तुम्ही बोलला का तरी काय नाही.
ही ॲक्टिवा सारखी दिसणारी सेम गाडी आहे.
हां,
पर एकदा चार्ज केली तर एका चार्जमध्ये साधारणतः ही 100 किलोमीटर प्लस चालते. कंपनीचं 120 ॲव्हरेज.
100 प्लसचे रेंज आहे या गाडीचं. आणि याचं काय रेंज आहे?
तिची 60 किलोमीटरची रेंज.
हे 60 किलोमीटर जाते 41,000वाले 60,000. आणि हे 100 प्लस, याचं काय किंमत आहे?
हिची 65,000 रुपये प्राईस.
65,000 रुपये किंमत आहे. त्याच्यानंतर हे पण खूप स्टायलिश गाडी दिसत आहे.
त्याच्यानंतर
याचं काय किंमत आहे?
हिची 75,000 रुपये प्राईस.
75,000 रुपये.
140 किलोमीटर चालायची रेंज आहे कंपनीची.
हा, 140. ओके. त्याच्यानंतर अजून बऱ्याचशा गाड्या आहे, भरपूर स्टॉक आहे यांच्याकडं. आपण सुद्धा यांच्या दुकानाला भेट देऊ शकता. गाडी घ्यायचा विचार असेल तर हे पाहू शकता, भरपूर गाडी आहे यांच्याकडं. स्टॉकला काही तोटाच नाही तुम्हाला. सर, आपण थ्री व्हीलरमध्ये लागलं तर मागून देऊ शकतो का?
अवेलेबल करून देतो ना. कोणाला हवे असेल तर थ्री व्हीलरमध्ये पण देतो आपण.
अवेलेबल होईल थ्री व्हीलरमध्ये. हां, थ्री व्हीलरमध्ये बी येईल, काही अडचण नाही. फक्त यांना ऑर्डर द्यायचं आणि आपल्याला मागून देणार. हे पाहू शकता आपण, जसं दिवाळीनिमित्त भरपूर गाड्या इथं आणलेलं आहे आणि फार स्टायलिश गाड्या दिसतात, सुंदर आहे. आणि हे काय किमतीची गाडी आहे?
ही पण 41,000 रुपये किमतीचीच गाडी आहे.
41,000 म्हणजे त्याच्याच रेंजमध्ये त्याचे फक्त कलर वेगळं आहे.
हो, त्याच्यातलंच मॉडेल नाही का? ही पण त्याच किमतीची, ही पण त्याच किमतीची.
हे त्याच किमतीचे. आणि ही एक स्कूटरसारखं दिसते, पहिलं वेस्पा वगैरे याच्या त्याच्यासारखं आहे. याचं काय किंमत आहे?
तिची 75,000 प्राईस, 140 किलोमीटर चालली.
75,000 रुपये, 140 प्लस त्याच्या रेंज आहे. त्याला पण किती तास टायमिंग लागतो असं चार्ज करायला?
चार्जला 5.5-6 तास वेळ लागतो.
4.5-5 तास लागतो. आणि पेट्रोलची बचत होती. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक एक लिटर पेट्रोलला आपण 100 रुपये टाकीतो, त्यापेक्षा हे गाड्या खूप स्वस्तात पडतात आणि परवडेबल आहेत.
त्याच्यात मेकिंगचं पण आहे ना भाऊ.
सध्या याच्याच फाईट चालू आहे इलेक्ट्रिक व्हेकलमध्येच. मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे का इलेक्ट्रिक व्हेकलकडे वळा, त्यांनी सुद्धा प्रोत्साहन दिलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला इतक्या स्वस्तात गाड्या बसतात, नाही तर हे गाड्या कमीत कमी लाख रुपयेपर्यंत गेल्या असते. बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर.
हा, याच्यात मोदी साहेबांचं प्रोत्साहन आहे सगळ्या गोष्टीला. Make in India, make in India आहे ना?
हो.
मेक इन इंडिया आहेत. आणि भरपूर स्टायलिश कलर आहे. गाड्या बी भरपूर यांच्याकडे अवेलेबल आहेत. पाहू शकता आपण. आपण सुद्धा येऊ शकतो, पाहू शकता, यांच्या दुकानाला भेट द्या आणि आपले मनपसंतीची गाडी घेऊन जाऊ शकतं, काही अडचण नाही.
फक्त नुसतं विक्री नाही होत, सर्व्हिसिंग वगैरे सगळं इथं होतं, रिपेअरिंग वगैरे.
हा, मग आपल्याकडं सर्व्हिसिंग विक्री इकडं सांगा याच्यामध्ये याचं.
फक्त विक्री हा उद्देश नाही, विक्री पश्चात आम्ही सेवाही पुरवतो. सर्व्हिसिंग वगैरे, गाडीला काही प्रॉब्लेम आला, ह्या सोडता दुसऱ्या इलेक्ट्रिक गाड्या असल्या तर त्या पण रिपेअरिंगची कामं करतो आम्ही.
आपण इथे रिपेअरिंगसुद्धा होऊ शकते की कुठं जायच्या यायची गरज नाही. म्हणजे इथं जर बिघडले तर जा संगमनेरला, जा पुण्याला, तुम्हाला कुठंही जायची गरज नाही.
आणि वॉरंटीत काम नाही होत, फक्त गॅरंटीमध्येच काम करतो आम्ही.
हा, गॅरंटीत काम म्हणजे वॉरंटी नाही, वॉरंटी म्हणजे. आणि पाहू शकतो
ते वाचून सांगा, वाचून सांगा.
इथं आपल्याला सगळं दिलेलं आहे. ट्यूबलेस टायर, त्या गाडीमध्ये काय काय बेनिफिट भेटतं आपल्याला तुम्हाला दाखवतो. Tubeless tyre, digital meter, mag wheel, जबरदस्त सस्पेन्शन, लायसन्सची आवश्यकता नाही, भरपूर फीचर्स उपलब्ध आहे आणि कलरमध्ये सुद्धा भरपूर उपलब्ध आहे. डिस्क ब्रेक आहे, 1 वर्षाची गॅरंटी, मजबूत chassis, zero maintenance, mobile charging. Mobile चार्जिंगसुद्धा याच्यात करू शकता आपण. म्हणजे हे मला माहीतच नव्हतं मोबाईल चार्जिंग आहे याच्यामध्ये. आपण हे गाडीला मोबाईल चार्जिंगसुद्धा लावू शकतो, काही अडचण नाही. हे पाहू शकतो. मग बळीराजा ऑटो सेल्सला नक्की भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनल पाहत राहा. पहा, मी सुद्धा आलेलो आहे व्हिडिओ बनवायला. मी स्वतः व्हिडिओ बनवतो, असं दुसऱ्याला सांगत नाही का तुम्ही बनवा आणि मग मी अपलोड करेल. मी स्वतः बनवतो. धन्यवाद. कृष्णा ब्लॉगमध्ये.